नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी येथे मनापासून स्वागत करतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची व्याप्ती, विचार, ध्येय, कार्य, भूमिका, उद्दिष्ट, ध्येय हे त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत कार्यरत असणाऱ्या स्वयंसेवकाला नेमकं समजत नाही, समजलेलं नाही. त्याही पलीकडे जाऊन सांगतो, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्णवेळ प्रचारक असतात किंवा संघाचे देश पातळीवर किंवा राज्यातले जे विविध पदाधिकारी आहेत त्यांना तो संघ नेमका समजलेला नाही, समजलेला नसतो. तेथे इतरांना तो समजणं अशक्य आहे. मी स्वतः जहाल हिंदू आहे, कडवा हिंदू आहे, पण संघाच्या बाबतीमध्ये मला नेमकं त्यांच्या कार्याची व्याप्ती अनेकदा संघ वाचूनही अजिबात समजलेली नाही. मात्र संघाकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोन सकारात्मक आहे आणि तो प्रत्येक हिंदूंचा असायलाच पाहिजे. मित्र हो, तुम्हाला एक आणखी अत्यंत महत्त्वाचं सांगतो की जहाल ख्रिश्चनांनी, ख्रिश्चन धर्मगुरूंनी आणि त्याच पद्धतीच्या जहाल मुस्लिम धर्मगुरूंनी जगभर ज्या पद्धतीनं त्यांच्या धर्माचा प्रसार केला, प्रचार केला, त्यांचा धर्म वाढविला, त्याच पद्धतीनं आपण हिंदू देखील जगभर आपल्या हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी तयार असलो पाहिजे, आपली ती भूमिका असायला पाहिजे. पण दुर्दैवानं भारतीय हिंदू एक नाहीत, त्यांच्यात दुमत आहे. परदेशात मात्र तसं नाही. म्हणजे तुम्ही अमुक एखाद्या देशात जर गेलात तर तिथले सारे हिंदू एकवटलेले असतात, त्यांच्यात एकी असते. दुर्दैवानं येथे देश पातळीवर सोडा, पण राज्यात देखील हिंदू एकवटलेले नसतात. त्यांची भूमिका विशेषतः अनेकदा हिंदूंविषयी प्रेम नसणाऱ्यांकडे अधिक अधिक आकर्षित असते आणि तेच हिंदूंचं दुर्दैव असल्यामुळे आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार जगभर करणं आपल्याला अत्यंत कठीण आहे. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं तो विडा उचलला आहे, त्यांची भूमिका नेमकी त्या पद्धतीची आहे, त्यामुळे त्यांचं अस्तित्व आणि महत्त्व जगभर वाढत राहावं हे ज्या कडव्या हिंदूंना वाटतं त्यात मी देखील नक्कीच सामील आहे. या देशातून काँग्रेस विचारसरणी आणि संघाचं हिंदू धोरण कधीही लोप पावणार नाही असं मला कायम वाटायचं. पण अलीकडे ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये उत्तम नेतृत्वाची वानवा आहे, कमतरता जाणवते आहे किंवा त्यांच्याकडे त्या पद्धतीचं उच्च विचारांचं नेतृत्व नसल्यामुळे मला असं वाटतं की झपाट्यानं काँग्रेस विचारसरणी किंवा काँग्रेस विचार या देशातून नक्कीच लोप पावायला लागले आहेत आणि त्यातूनच जे स्थानिक पातळीवरचे पक्ष आहेत ते झपाट्यानं मोठे झाले आहेत. मित्रांनो, संघाच्या बाबतीमध्ये मात्र तो प्रकार नक्कीच नसावा, पण नड्डा यांनी संघापासून फारकत म्हणजे संघांच्या विचारांपासून फारकत या पद्धतीचं जेव्हा स्टेटमेंट अलीकडे एका मुलाखतीमध्ये केलं त्यावर मी अस्वस्थ झालो. त्यातून या आधीचा व्हिडिओ मी तयार केला, लिखाणही केलं, पण तो व्हिडिओ बघून किंवा ते लिखाण वाचून मला संघाशी संबंधित असलेल्या अनेकांनी फोन केले. त्यांनी त्यातून मला नेमकी संघाची भूमिका समजावून सांगितली आणि माझ्या असं लक्षात आलं की नड्डा यांनी केलेलं वक्तव्य हे दूरदृष्टी ठेवून ती एक उत्तम आणि चतुराईनं केलेली राजकीय खेळी होती आणि त्या खेळीच्या पाठीशी कदाचित संघातले जे नामवंत आहेत ते असावेत किंवा ते आहेत, ही भूमिका किंवा तो दृष्टिकोन जेव्हा माझ्या लक्षात आला तेव्हा मी नक्कीच निश्चिंत झालो. अन्यथा भारतीय जनता पक्ष जर संघ विचारांपासून फारकत घेऊन कार्य करायला लागला असता तर त्याची देखील अवस्था झपाट्यानं एक दिवस काँग्रेस पद्धतीनं ऱ्हास पावली असती. संघाच्या बाबतीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती किंवा भूमिका अशी की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ध्वजासमोर, ज्या ध्वजाला अलीकडे निर्बुद्ध उद्धव ठाकरे यांनी फडके असा उल्लेख केला आणि स्वतःचं फार मोठं भविष्यातलं नुकसान करून घेतलं, त्या पवित्र अशा भगव्या ध्वजासमोर आणि त्या त्या वेळेच्या सरसंघचालकांसमोर संघाचे जे स्वयंसेवक असतात, मग ते नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, अडवाणी असतील, गडकरी असतील, फडणवीस असतील, अगदी कोणीही, ते सारे केवळ साधे स्वयंसेवक असतात. त्यामुळे संघाला किंवा संघाच्या बाबतीमध्ये वक्तव्य किंवा स्टेटमेंट करताना नड्डा यांना मोदी यांची शिकवणी होती किंवा त्यांचे आदेश होते, हा प्रकार घडलेला नाही. त्यामुळे संघ आणि भारतीय जनता पक्षामध्ये फूट पडली, दरी निर्माण झाली, हे जे कालपर्यंत मला वाटत होतं, अनेकांना वाटतं आहे, त्याला अजिबात कुठलाही अर्थ नाही. कारण संघासमोर आणि संघाच्या ध्वजासमोर, सरसंघचालकांसमोर बोलण्याची कोणाचीही हिंमत नसते. नड्डा यांनी दिलेलं स्टेटमेंट, त्यांनी दिलेली मुलाखत हा केवळ राजकीय चतुराईचा, खुबीचा तो भाग होता आणि त्या पद्धतीच्या सूचना नरेंद्र मोदींकडून नव्हे तर त्या कदाचित संघवर्तुळातून दिल्या गेलेल्या असाव्यात असं मला वारंवार वाटतं आहे किंवा तेच नेमकं सत्य आहे. मित्रांनो, माझ्या बोलण्यातून एकही वाक्य सुटून जाता कामा नये म्हणून एक परिच्छेद जो मी स्वतः लिहिलेला आहे तो तुम्हाला इथे जसाच्या तसा वाचून दाखवतो. भाजप स्वतंत्र आहे आणि स्वयंपूर्ण आहे, आमची त्यात लुडबुड नाही. नेमकं हे सुचवण्यासाठी संघानं केलेली सूचना, ज्याची नड्डा यांनी मुद्दाम जाहीर वाच्यता केलेली असावी असं मला वाटतं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पुढल्या वर्षी शताब्दी वर्षात पदार्पण करतो आहे आणि संघाला आपले प्रचारक फक्त संघाच्या कामात हवे आहेत.
पूर्णवेळ प्रचारक आजन्म अविवाहित असतात, ज्यांचं उद्दिष्ट केवळ संघाची सेवा हे एकमेव असते. पण अलीकडे हेच प्रचारक जेव्हा संघापेक्षा भाजपच्या राजकारणात अधिक रस घेऊ लागल्याचे जेव्हा संघाच्या लक्षात आले, भाजपची बाजू हिरेरीनं अगदी मांडू लागले. थोडक्यात संघ विचारांपासून भरकटणे संघाला अस्वस्थ करणारे ठरले असावे. त्यातून मूळ उद्देशांवर लक्ष केंद्रित करण्याच्या दृष्टीनं ही पावलं उचलली असावीत याची दाट शक्यता वाटते. स्वयंपूर्ण भाजपमध्ये या पद्धतीनं संघाची लुडबुड ती भाजपापेक्षा संघाला अधिक विचलित करणारी. त्यामुळे कठोर शिस्तीच्या संघाने राजकारण दूर ठेवण्याचा घेतलेला हा कडक निर्णय. हिंदुस्थान, हिंदू राष्ट्र, त्यानंतर जगभरात हिंदुत्वाचा प्रसार ही संघाची मूळ संकल्पना, त्यांचं उद्दिष्ट, त्यांची भूमिका. आणि ते आपली भूमिका, आपलं कार्य कृतीतून दाखवतात. त्यांना उगाच बडबड आवडत नाही, त्यांना प्रसिद्धीची हाव नसते. ते फार खुबीनं संघाचं कार्य पुढे सुरू ठेवतात. आणि या पद्धतीच्या संघाला अमुक एखाद्या राजकीय पक्षाशी संलग्न आहोत, संबंधित आहोत, हे नक्कीच हा संदेश त्यांना नक्कीच देशभरात न्यायचा नाही. किंबहुना संघ हा भाजपसहित साऱ्याच पक्षांकडे एका पट्टीने बघतो. म्हणजे त्याला सारेच राजकीय पक्ष जे असतात ते एकाच पद्धतीनं ते म्हणजे संघवाले त्यांच्याकडे बघतात. त्यांना कुठल्याही राजकीय पक्षाविषयी फारसं आकर्षण नसतं, त्यांची भूमिका वेगळी असते. सत्तेचा, पैशांचा संघाच्या हार्डकोर कार्यकर्त्याला अजिबात मोह नसतो. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची सत्तेत असताना किंवा सत्तेबाहेर राज्य पातळीवर किंवा देशपातळीवर एखादी भूमिका जर चुकली तर त्याचं खापर न कळत जर संघावर फोडल्या गेलं तर त्यात संघाची मोठी बदनामी होऊ शकते. शिवाय पुढल्या वर्षी संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे निष्कलंक संघ, निष्कलंक हिंदुत्ववादी संघटना या पद्धतीची त्यांना जी इमेज आहे ती पुढे न्यायची आहे. त्यात कुठलंही राजकीय आवरण किंवा राजकीय दबाव आपल्यावर आहे, आपण अमुक एखाद्या राजकीय पक्षाला मोठं करण्यासाठी आपलं कार्य आहे, हे संघाला, सरसंघचालकांना कुठेही दाखवायचं नाही. त्यामुळे नड्डा यांचं वक्तव्य जरी खटकणारं असलं तरी ते संघासाठी पूरक आणि पोषक आहे. त्यातून संघापासून भारतीय जनता पक्षांचे विचार दूर गेले हे अजिबात घडलेलं नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.